पंढरपूर येथील चंद्रभागा नदीच्या पात्रातून गाढवावरून वाळू उपसा करण्याचा प्रकार अनेकदा समोर आला आहे. मात्र याकडे महसूल प्रशासन सोयीस्कररित्या दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. या प्रकारामुळे नदीच्या पात्रात मोठमोठे खड्डे पडत चालल्याने त्या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्याने भाविक आणि स्थानिक नागरिकांना जीव गमवावा लागत आहे. पंढरपूर तालुक्यातील नदीकाठावरील विविध गावातून वाळू तस्कर यांत्रिकच्या बोटीच्या साहाय्याने बेसुमार वाळू उपसा करीत आहेत. मात्र त्या ठिकाणी वाळू चोरट्यावर कारवाई करण्याचा फोर्स केला जात आहे. तालुक्यातील वाळू तस्करांकडून जसा वाळू उपसा बिनधास्तपणे सुरू आहे, तशाच प्रकारे अगदी शहरातील बंधारा ते विष्णुपद या चंद्रभागा नदीपात्रातून वाळू उपसा होत आहे. नदीकाठावरील स्मशानभूमीच्या बाजूस तसेच शहरात अन्यत्र ठिकाणी रात्री अपरात्री तसेच दिवसाही अवैध वाळू आणून वाळूचे डेपो केले जातात. वाळूच्या अशा करण्यात आलेल्या डेपोवरून ट्रॅक्टरद्वारे शहराच्या विविध भागात दिवसभर विविध ठिकाणी वाळू भरून पाठवली जात आहे. शहराच्या गावा गावात तसेच बोळामधून विविध प्रकारच्या बांधकामासाठी मात्र मध्यरात्री पहाटेच्या वेळी गाढवावरून वाळू पुरवली जाते. नदीचे हे वाळवंट महसूल प्रशासनाच्या ताब्यात आहे. प्रशासनाकडून वाळवंटात कारवाई करण्याच्या अगोदरच वाळू चोरवर कारवाई होणार असल्याची माहिती कळवली जाते. त्यामुळे प्रशासनाला नुसती गाढवे ताब्यात घेण्यापलीकडे काही साध्य करता येत नाही. उलट गाढवे ताब्यात घेऊन देखील त्यांच्या चाऱ्या पिण्याची वेळ देखील प्रशासनावर येते. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी वैतागून पकडलेली गाढवे ही सोडून देतात. वाळू उपशासाठी शेकडो गाढवाचा उपयोग केला जातो. घरातील लहान मुलांकडून नदीपात्रात वाळू उपसण्याचे काम करून घेतात. मोठ्यांकडून लांबूनच पाळत ठेवली जाते. वाळू उपशानंतर ही गाढवे शहरातून चक्क मोकाट सोडली सोडून दिले जातात. कारवाईच्या वेळी पकडलेली गाढवे ताब्यात घेण्यासाठी अवैध वाळू उपसा करणारे लोक तहसीलदारकडे फिरकत देखील नाहीत. दोन चार दिवसांनी अधिकारीच वैतागून ही गाढवे सोडून देतात. अशी अशी वेळ प्रशासनावर आली आहे. त्या यामुळे महसूल प्रशासनासमोर वाळू तस्कराचे मोठे आव्हान समोर आले आहे.